प्राप्ती कशी झाली? कारण की आता आमच्या गावातले सगळे ग्रामस्थ लोक आहे, जुने लोक जे आहेत ते म्हणायचे बाबा कधी मंदिरात जाताना दिसले नाही, बाबा कधी पूजा करताना दिसले नाही. म्हणलं बाबा हे लोक असं का म्हणतात? तर बाबाने त्यांच्या जीवनातला भाव सांगितला. बाबा म्हटले मी घरी ज्या वेळेस होतो, माझं वय अठरा एकोणीस वर्षाचं असेल, त्यावेळेस मी शेतामध्ये जायचो. आता जुना काळ काही शिक्षणामध्ये शाळेत पाठवत नव्हते, घरातून फक्त एकाच व्यक्तीला शिक्षण द्यायचे, बाकीच्या सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे राहायचं. हा पूर्वीचा काळ होता, तीस पस्तीस वर्षापूर्वीचा. आता इथं जे वृद्ध लोक बसले त्यांना माहिती आहे मागे चालायचं. आता बाबा शेतीमध्ये जात असताना बाबा काय करायचे, सकाळी शेतामध्ये गेले की मातीची माती घ्यायची एका झाडाखालची, त्याचं सुंदर असं शिवलिंग बनवायचं आणि शिवलिंग बनवल्यावर पाणी न्यायला तांब्या नव्हता ना अगरबत्ती होती. बघा भगवंताच्या प्राप्तीसाठी काय लागतं, मी तुम्हाला सांगितलं शुद्ध चित्त लागतं, है की नाही. बाबा नदीवर गेले तर त्यांच्याकडं तांब्या नव्हता, शेतामध्ये ग्लास पाणी राहायचं, ग्लास घ्यायला, पण गिलासाने पाणी वाहू नये. भगवंताची सेवा भगवंताला कशी आवडते. बाबा नदीच्या काठावर यायचे आणि नदीच्या काठावर जे मोठे मोठे पानं राहायचे ते तिथले मोठे पान तोडायचे, त्याचं एक द्रोण तयार करायचे आणि त्या द्रोणामध्ये पाणी घेऊन जायचे आणि त्या पार्थिव शिवलिंगाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून ते अर्पण करायचे. आणि त्यांच्याकडे बेल पान नव्हतं त्यावेळेस, पण त्यांनी कोणतं बेलाचं पान वाहिलं, आपल्या अंतःकरणातले सत्व रज आणि तम हे तीन बेलाचे पानं जे असतात ना, भगवान शंकराला का प्रिय आहे? बाबाने काय वाहिलं, बेलाचे पानं नाही वाहिले, बाबाने आपल्या अंतःकरणातले असले तीन गुण भगवान शंकराला अर्पण केले मनाने आणि चित्त शुद्ध केलं. आणि त्या भगवान शंकराला त्यांच्याजवळ अगरबत्ती नव्हती, संकडीच्या काड्या घ्यायचे, त्याला पेटवायचे आणि तीच आपल्या भगवान शंकराला आराध्य दैवताला ओवाळायचे आणि तिथं ध्यान लावून बसायचे. असे तीन तीन वेळेस बाबा दिवसातून पूजा करायचे. पार्थिव शिवलिंगाचं पूजन हे बाबाने त्यांच्या असणाऱ्या अठरा एकोणीस ते वीस वर्षाच्या काळामध्ये केलं आणि त्याच पूजेचं फळ बाबाला सिद्धेश्वराने आपल्या जवळ बोलवून घेतलं आणि आपल्या सम आपल्यामध्ये सामाहित केलं, आपलं स्वरूप बाबाला दिलं. आज आपण म्हणतो आमच्या भक्ताला हे दृष्टांत झाला, त्या भक्ताला तो दृष्टांत झाला. आता बाबा तर कधी आश्रम सोडून बाहेर जात नाही, बाबा नेहमी आश्रमामध्ये असतात. फक्त जायचं झालं कोणी आग्रह केला तर एखाद्याच्या वास्तुशांतीला म्हणा किंवा सप्ताहाच्या सांगतीला खूप आग्रह केला तर जातात. का जात नाही त्याचंही कारण आहे, कारण की बाबाचे नियम फार कडक आहे. बाबाची गादी म्हणजे एकदम कडक गादी आहे आणि त्याचे काही नियम आहेत आणि ते नियमामध्ये काही भंग होऊ नये, बाहेर गेल्यावर काही उपद्रव होऊ नये. कारण की आपण सगळे बाकीचे जे लोक असतात हे सगळे संसारामध्ये बरबटलेले असतात आणि लोकांना काही नाही.
बाबा काय करते याच्याहून काही घेणं नाही, बाबाची साधना काय याच्याहून काही घेणं नाही, बाबाला काय त्रास होतो, बाबाला काय दुःख होतं याच्याहून तुम्हा आम्हाला काही घेणं नाही. आपलं एकच म्हणणं आहे, इथं बसलेले सगळ्या लोकांचं एकच म्हणणं आहे, ल्यावे खावे बरे असावे सदैव, हीच हाव करी संसारी. सगळ्याच्या मनातलं आहे की नाही? आपापल्या अंतकरणावर हात ठेवून सांगा की आपली इच्छा आहे की नाही आपलं घरदार चांगलं असावं, मुलं बाळ.